धनगर समाजाला एसटी आरक्षण अंमलबजावण्यासाठी कोर्टात जाण्याची गरज नाही असं धनगर संघर्ष योद्धा दीपक बोराडे यांनी म्हटलंय बोराडे यांच्या आमरण उपोषणाचा आज चौदावा दिवस असून आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी म्हटले फडणवीसांनी धनगर समाजाला एस टी आरक्षण मिळण्यासाठी काय केलंय असा सवाल देखील बोराडे यांनी उपस्थित आहे धनगड आणि धनगर दंगर एकच असल्याचा जी आर राज्य सरकारनं काढावा राज्य सरकारने आम्हाला एस टी प्रवर्गातील आरक्षण अंमलबजावणीसाठी जात प्रमाणपत्र देण्याचे आदेश द्यावे अशी मागणी देखील दीपक बोराडे यांनी केली फडणवीस धनगर समाजाच्या बाबतीत पॉझिटिव्ह आहे म्हणून पॉझिटिव्हला धरून चालतायचा आहे का असा सवाल देखील त्यांनी फडणवीस यांना उपस्थित केला आहे आम्हाला जात प्रमाणपत्र कसे मिळेल हे फडणवीसांनी सांगावे असंही बोराडे यांनी म्हटलंय आज राज्य सरकार धनगर समाजाचं शिष्टमंडळ आणि महाधिवक्ता यांची मुंबईत बैठक आहे ही शेवटची बैठक असेल यानंतर माझ्या वतीनं एकही माणूस सरकारकडे जाणार नाही मात्र चर्चेसाठी आमचे दरवाजे कधीही खुले राहतील असं देखील बोराड यांनी स्पष्ट केले उद्या राज्यभरात धनगर समाजाचा एसटी आरक्षणासाठी चक्काजाम आंदोलन होणार असल्याचा इशारा देखील धनगर संघर्ष योद्धा दीपक बोराडे यांनी दिला आभार आपण आला काल मुंबई इथं राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली शिष्टमंडळाची एक बैठक पार पडली ती बैठक निष्फळ ठरली असं मी सुरुवातीलाच मानतो मी सर्वप्रथम राज्यभरातील बांधवांना नम्रपणे सांगतो बैठकीला कोण गेलं कोण काय बोललं कोण काय पत्र दिलं कृपया या गोष्टींकडे लक्ष देऊ नका मी आंदोलन करतोय मी अमरणूक कुशल करतोय महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणून या ठिकाणी बोलतोय त्याच्यामुळं मी काय म्हणतो ते लक्ष द्या बाकी कोण काय म्हणतं याच्याकडं फारसं लक्ष देऊ नका मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे आपण काल जे बोललात परवा जे बोललात आपली जी भावना आहे भूमिका आहे हे आम्ही दहा वर्ष झाले पाहतोय आपण टीचचा एक उल्लेख केला आणि कोर्टाचा एक उल्लेख केला शिंदे समितीचा उल्लेख केला मुळात मला चांगला आठवत हो। आहे दोन हजार चौदाला नागपूर अधिवेशनावर एक मोर्चा निघाला होता आणि त्यावेळेस आपण तीच आमच्या गोखंडी बसवली आपण तीस फायनल केली नव्हती त्यावेळेस जे चार पाच लोकांनी विरोध केला होता संविधान चौकात नागपूरच्या त्यातला एक मुख्य कार्यकर्ता होतो आम्ही ताकदीने विरोध केला होता की आम्हाला तीस नको आम्ही समावेशाची मागणी करत नाहीये फडणवीस साहेब आमच्यापेक्षा जास्त अभ्यास आपला आहे आम्ही म्हणतोय जे छत्तीस नंबरला आहे ते आमचं ते त्या तिचा आणि आमचा काय समज मुळात आपण शिंदे फडणवीस साहेब आपण काहीच केलं नाही म्हणून आमचे लोक कोर्टात गेले मुळात मी असं मानतो धनगरांना कोर्टात जाण्याची सुद्धा गरज नाही मी अत्यंत जबाबदारीनं बोलतो जे कोण वकील असतील हुशार असतील त्यांनी कृपया सध्या मला पडू नये मी जे बोलतोय अत्यंत विचारपूर्वक बोलतोय गेल्या सत्तर वर्षापासून चालली ना लढाई तुमच्या सगळ्यांची आता मी म्हटलं नाही एकदा माझ्यावर विश्वास ठेवा तर कृपया ही लढाई या लढाईला बळ देण्यासाठी तुम्हाला काय करता येईल ते करा काढ्या करू नका आम्हाला कोर्टात सुद्धा जायची गरज नाही शिंदे समिती स्थापन केली त्याची सुद्धा गरज नाही कारण तुम्ही आम्ही जितके हुशार आहे ना त्याच्यापेक्षा कितीतरी पट जास्त देवेंद्र फडणवीस साहेब हुशार आहेत आणि त्यांनी अभ्यास केला आहे दोन गोष्टी आहेत साध्या मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगरांना सांगतो त्यांनी या दोन गोष्टीच बोलायच्या याच्यानंतर बाकीच्या बारा भानगडी उकरू नका सरकारने एक जी आर काढावा धनगड आणि धनगर एकच आहेत छत्तीस नंबरच्या धनगडला धनगर असे वाचावे आणि प्रशासनाला आदेशित करावं की यांना प्रमाणपत्र वाटप करा होऊ शकतं मग याला तीची गरज नव्हती याला कोर्टाची गरज नव्हती याला शिंदे समितीची गरज नव्हती दुसरी एक गोष्ट सरकार करू शकतं ते म्हणजे मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेऊन माननीय राज्यपाल महोदयांच्या स्वाक्षरीनं शिफारसीनं महामहीम राष्ट्रपती देशाचे यांना एक शिफारस पाठवणे धनगर धनगरच्या बाबतीत ते सुद्धा होऊ शकतं त्याला कोर्टाची गरज नाही त्याला सवि समितीची अहवालाची आवा, गरज नाही जजची समिती करान हे करा ते करान बारा भांगडी करायची गरज नाही आता फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे आणि जे लोक म्हणतात की फडणवीस साहेब पॉझिटिव्ह आहे त्यांना नम्र विनंती आहे की बाबा हो तुमचे तोंड थोड्या वेळाकरता बंद ठेवा मला कोणी सांगू नका धनगर समाजाच्या एखाद्या कार्यकर्त्याला जर कोणी सांगायचा के प्रयत्न केला की फडणवीस साहेब पॉझिटिव्ह आहे तर ते तुम्ही दलाली केल्यासारखं होईल कारण फडणवीस साहेब आज पॉझिटिव्ह आहे तुम्हाला दिसत का अरे फडणवीस साहेब तर दोन हजार चौदा पासून पॉझिटिव्ह आहे ना, ना? ना? पौजित्व, पौजित्व ते विरोधी पक्ष नेते पासून पॉझिटिव्ह आहे ना कोण म्हणतो फडणवीस साहेब पॉझिटिव्ह नाही मी पण म्हणतो ना मी म्हणतो फडणवीस साहेब पॉझिटिव्ह पण पॉझिटिव्ह होते खाळ घालायचं पॉझिटिव्ह बनाचा हा अरे आम्हाला सर्टिफिकेट पाहिजे त्याचं बोलून म्हणा पॉझिटिव्ह काय चाटायचं धरून काहीतरी बाबळ लावला आपला सर्टिफिकेट कसं देतात ते सांगायचं फडणवीस साहेबांना कोर्ट कचेऱ्या भांडळी अरे आयुष्य गेलं तीन पिढ्या गेल्या आमची पिढी संपवायची गोड बोलून अजिबात त्याच्यामुळं हे कोर्ट कचेऱ्या अहवाल समित्या याला आम्ही तयार नाही फडणवीस साहेबांनी एका वाक्यात सांगावं जिहार काढतो महामहिम राष्ट्रपती होदयांना शिफारस पाठवतो किंवा अजिबात नाही संपला विषय हा विषय क्लिअर झाला आज दुपारा मुंबईमध्ये महाअधिवक्त्यांसोबत एक बैठक आहे आपले दोन चार लोक तिथे आहेत ही उपोषण करता म्हणून दीपक बोराडे आणि धनगर समाजाची सरकार सोबतची शेवटची बैठक आहे याच्यानंतर माझ्या वतीनं एकही माणूस सरकारकडं चर्चेला जाणार नाही सरकारला चर्चा करायची आम आम ते आमच्या सोबत चर्चा करतील आमचे चर्चेचे दारक खुले जे बांधव आमचे काल चर्चेला गेले ते सांगतील तिथं काय होते ज्यांना माहिती आहे काय होतं त्याच्यामुळे आम्ही चर्चेला जाणार नाही ह्या विषयी तर क्लोज दुसरा मुद्दा उद्या आपण राज्यभरामध्ये चक्काजामच आवाहन केलेलं आहे खरं म्हणजे सध्या या राज्यावर आसमानी संकट आहे आमचा बळीराजा प्रचंड दुखात आहे सगळीकडं पाणीच पाणी आहे सामान्य जनता या पावसामुळं त्रस्त आहे आणि अशात आम्ही सुद्धा या जनतेला हे मनाला पटत नाही परंतु चार दिवसाचा ओला दुष्काळ असो की कोरडा दुष्काळ असो या दुष्काळाची दाहता या वेदना आम्हाला माहिती आहे परंतु माझ्या धनगर जमातीवर गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून ओला आणि सुखा दोन्ही दुष्काळाचा मार आहे आमच्या वेदना काय असते आमचे दुःख काय असते त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेची माफी मागत माझ्या बळीराजाची माफी मागत उद्याचं आंदोलन होणार हे मी या ठिकाणी जाहीर करतो धनगर समाज बांधवांना नम्र विनंती करतो भावांनो सर्वसामान्य जनतेला फार त्रास होणार नाही याची काळजी सकाळी अकरा वाजेपासून तर दुपारी दोन वाजेपर्यंत या तीन तासातच आपल्याला रास्ता रोको आणि चक्काजाम करायचा आमच्या मायमावल्या सगळे आमचे मल्हार मावळे आणि मेंड्र घेऊन रस्त्यावर उतरा कुणीही कायदा हातात घेणार नाही कुठेही तोडफोड जाळपोळ कोणाला शिव्या देणे चुकीची घोषणाबाजी करणे या गोष्टी कुणीही करू नये तसं कुणी केलं तर त्याचं मी समर्थन करणार नाही शिवाय रास्ता सुद्धा ताकतीनं सकाळी अकरा वाजेपासून दोन वाजेपर्यंत ॲम्ब्युलन्स दवाखान्याचे कारण सोडून कुठल्याच कारणासाठी कुठल्याच वाहनाचा चक्का घरू देऊ नका एकदा दाखवा ज्या पद्धतीनं चोवीस तारखेला अद्भुत अविश्वसनीय आणि ऐतिहासिक इशारा मोर्चा आपण जालन्यात काढला त्या पद्धतीनं एकदा महाराष्ट्राला या सरकारला दाखवून द्या की आम्ही शांततेच्या मार्गाने रस्त्यावर आलो शांततेच्या मार्गाने रस्ता अडवला आणि शांततेच्याच मार्गाने रस्ता मोकळा करतो महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुण धनगराला आणि धनगर बनधनं विनंती आहे ज्या ज्या लोकांनी आम्हाला येऊन पाठिंबा दिला मग ते कुठल्याही जातीचे असो कुठल्याही पक्षाचे असो कुठल्याही संघटनेचे असो तुम्हाला माहिती आहे तुमच्या भागातले ते लोक आहेत आता त्यांना सोबत घ्या कारण मलाही येऊन प्रत्येकजण म्हटलं दीपक भाऊ आम्ही तुमच्यासोबत तन मन धनानं आणि प्रत्येक ठिकाणी तुमच्या खांद्याला खांदा लावून कुठं तुमच्या पुढं उभे आहोत आता ही त्यांच्याही परीक्षेची वेळ आहे की खरंच आमचा कोणी मतासाठी वापर आहे का आम्हाला चिवत्या बनवत आहे म्हणून उद्याच्या रास्तारोपोमध्ये तुमचे मित्र असतील तुमच्या परिसरातले लोक असतील जे वेगळ्या पक्षाचे नेते असतील विविध पक्ष संघटनेचे नेते असतील त्यांना सांगा की आता हा आमचा शेवटचा रास्ता रोप आहे त्यांना पण तुमच्यात सामील करून घ्या परत एकदा सरकारला विनंती करतो की आपण जी आर काढणे महामहीम राष्ट्रपतींना शिफारस पाठवणे या दोन गोष्टींच्या बाबतीतच आमच्याशी चर्चा होईल या चर्चेसाठी आमचे लोक तिकडे येणार नाही धनगर समाज बांधवांना अजून विनंती आहे कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य कुणी करू नका आणि सकाळी अकरा ते दुपारी दोन म्हणजे किती तीन तास ना या तीन तासातच चक्का जाम करायचा या तीन तासात दवाखान्याच्या कारणाव्यतिरिक्त कुठलीही गाडी फिरू देऊ नका रस्त्यावर बसा इथं शाळेच्या मुलांना शाळेच्या गाडीला जाऊ द्या त्यांना अडवू नका आणि ज्यांना कोणाला असं वाटतं आहे की वो कुठं काही बोललं पाहिजे इथंही बरेच लोक नाराज झाले ज्यांना मी इथं बोलू दिलं नाही त्या सगळ्या लोकांनी उद्या चौकात भाषणं द्या आणि समाजाचं प्रबोधन करा धन्यवाद